ही बाबल्या गंजी नाही खडी कशी नाही कशात.
बघा वातावरण कसं आहे. गुरं जायला आता लाईनीला सर लाईनी जाते. कसऱ्या कसा बघतोय. <laughs>
पेरलं नाही ते.
करलं नाही ते चाराटलं.
चाराटलं ते. पालणार ना ते इकडे जाईल तिकडे जाईल सगळ्या चाकोलीत ना ते घरात ना.
वाकड तिकडं आहे वाक. <laughs>
हा
गुरं अजून आलेले नाहीत म्हणून गुरं आणायला चाललो आहोत सर्वजण. सोबत दादू आहे, पप्पा आहेत.
कपडा लाव पावसाचा.
हा चल दादू चलो, गुरं आणण्यासाठी चाललो आहोत. मे बी गाय व्यायली असणार आहे, त्यामुळे वर जायचं आहे. बघूया आता, गुरं आलीच नाहीत. तर साधारण 6:30 वाजले संध्याकाळचे, तरीसुद्धा आलेले नाहीत, म्हणून चाललो आहोत आणायला. दोन्ही पप्पा आहेत आणि मी सुद्धा. हा
तेव्हा गुरं दोन्हीत ना आणून जाऊन दोन्हीत ना.
आता लेवर असतील, बघूया.
आता बघूया आपण जातो ना बघूया कुठे गुरं.
वातावरण कसं आहे? छॅक छॅक वातावरण.
चांगला आहे, मस्त आहे, हिरवागार.
<laughs> बेलसई गुरं अजून भेटलेले नाहीत, शोधतोय आम्ही, बघूया वर असतील.
आमचा बुजरा बघ बुजरा, ए बुजरे, हाय हाय हाय, इथं गुरात आहे मधी हाय.
चला चला खाली आता.
चला चला चल ए चल
ये बघा, चला ये कसऱ्या, चल वाड्यात जायचं आता.
ए
चला हा चला
लक्ष्मी
चल
पार्वती
चल
पार्वती
चल हो दे हट.
झाली पण मारता.
काय संकेत नाही वाटत. हाय नॉर्मल आहे, नॉर्मल आहे काय. चला नॉर्मल आहे, चला. ती गाय विनर आहे.
येस येस
हो येल येल लवकर, अवकाश ये.
आज उद्या येईल ती.
हो ना, आज उद्या येईल.
वरती वरती
सावकाश
ये.
पडशील.
अगं 2 दिवसात ये. ये.
2 दिवसात हैराण झाले.
हैराण झाली तुला.
हां सावकाश. दादूचा बैल पण म्हातारा झालाय. दादू हा घाट आहे ना?
हा बाला सांगते, हा पुढे गेला असेल.
हा बाला. ही बघ, सावकाश सावकाश. घाट्या पुढं आहे.
इकडं बघ, तो पाठी बघतोय, पुढे जातोय, पाठी बघतोय.
तुला ढोबा कसा भरलाय दादू बघ.
कुठं? अरे ते पोरं आंघोळी जातात.
हो
ते काटकरवाडीतली पोरं ते त्या गंजी नाही घरी गेले नाही त्याच्यात.
बघा वातावरण कसं आहे. गुरं आहे आता लाईनीला, सर लाईनी जाते.
ए चला.
ती झाडं तिथं झाडं झुडपत थांबली होती.
आज आली नसती, आली असती पण उशीर.
आले असते उशीर आले असती.
चल चल. आली ती नाका.
पण हा अल्बा आहे का? हो का, चांगला आहे ना? पण अल्बाच आहे ना? अलंबी.
हो ते मातीचे कपडे बघताय ना. चल चल, कोण नाही, चल चल.
<laughs> तो बघ, तो बुजावतोय बघ दादू. तो बघ दादूचा बैल बघ कसा धावतोय. <laughs> चला सावकाश. ही बघा नदी. या नदीतून आम्हाला पूर्ण गावाला पाणी पुरतं.
ए चल
बेलसाची नदी. चला चला या वाटण.
चल चल
बघतोय दादू कसा तो बघ, भारी बुजरा बैल. <laughs>
दुसरी कोण आले? ये
हा
ये चल ये.
गुरा इकडे गेली खाली, आपण पण जाऊया. चला गेली देवा. चला गो. ही पा
चल चल चल.
<laughs> बघते बघा, बघ दादू बघते बघ कसा <laughs>
मारणार ना ते, इकडे जाईल तिकडे जाईल, सगळ्या चाकोलीत ना.
वाकड तिकडच आहे. वाक. <laughs>
पहिल्या बैलाला उलटून टाकेल. जो बैलाला ठार मारून छकड्यावर बसलाय त्याला पण ठार मारून टाकेल. याडा बैल आहे. हल.
काय येईल असेल म्हणून वर आली.
नाही
येईल पण.
शाप झाली आता.
हो शाप झाली.
घरची आहे ना.
हो मग लय वर्ष झाली तिला. मोरी
मोर मोर.
नदी बघ कशी दिसते दादू.
ए तो पेरलं नाही कोण.
चरलं नाही ते चाराटलं
चारातलं ते.
दिवसभर. कसलं वातावरण दिसतो खतरनाक हा. चला चला चला.
भुगा चावला असणार म्हणून ते थांबलं नाही.
चावला असेल
तो बाला बैल ना आजची तो लगेच आला वाड्यात.
नाची दादू पहिली पापणी ना आलबी शोधायला जायचो, आलबी माप मिळायची आपल्या रानाला ना.
काकानं धरली आहे गाई मग काय ती काल मी चिकट दूध काढलं ना ते चिकट चिकट लागतो.
गाभण आहे.
हो पण भुगीच्या आधी येईल ती. पण भुगीच्या आधी येईल, भुगी नाही यायच्या आधी.
भुगी
मला एक गाय फुकट देते.
कोण?
हा एक माणूस ज्याची आहे फुकट देते.
हा ना
जास्त आहे त्या आणायचं त्यांना पैसे माप घेत.
खूप नाही
खाली आहे धामण.
म्हणजे आता येईल तर तिसरा येईल का चौथा?
काही यायची चौथा आहे ना. ती नसते. काय मस्त आहे बघत नाही काय.
गेले तो बघायला.
हो माझं
घरात ना. हा हा चांगलं काय आता एक तुमची बालानी लोटू असता ना मग आला असतो.
धाव बघ किती आलं हे बघ, धाव हे बघ.
हो.
हा <laughs> चल एवढं तो बघ कसा बुजावत होतो.
सरबरीत आहे बैल. तिकडे तुमच्या भातात जाय दादा सावकाश सरबरीत आहे.
दादूची गुरं. पाकाडी कशी बघा सलसलीत. पाय सरला की डायरेक्ट धाक.
मग पाकाडी आता बेकार झाली पाकाडी.
हो, आधी जायची ना लोक, तो पण जात नाही काय नाही. लाईनीनं आलेले आहेत, लाईनीनं.
चला. कसऱ्या कसा बघतोय. <laughs> आता तगडे होतील चारा खाऊन खाऊन. लक्ष्मीबाई सगळ्यांची लाडकी, लक्ष्मीबाई शिंगारपुरे. चला, 7 वाजता आलेत आज, खूप उशीर आले. ही गाय विणार आहे आता लवकरच. व्यायली की तुम्हाला नक्कीच खुशखबर देतो. चला चला. पांढरी पांढरीबाई गौराची आई. चला हळू. हा सावकाश सावकाश, उड्या मार, उड्या मारतायत. सावकाश जाऊ दे. गेले वाड्यात, पप्पा येतील बांधून. चल घरी. दिवसभर खूप काम झालेलं आहे.